नमस्कार यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार, माझ्या माता बहिणीला नमस्कार. आज आहे पौष महिन्यातील दुसरा रविवार आहे बरं का. पूजा करायला लागले, देवीची पूजा केली. आता मी सूर्य काढायले माता बहिणीनं बघा, सूर्य काढायला लागले. तर आता दुसरा रविवार आहे आज, दुसरा रविवार आहे. देवीची पूजा झाली. सूर्य कशी काढते बघा, मी येते का मला. तर मी सूर्य असा काढायला लागले बघा. बघा माता बहिणीनं कमेंट करून सांगा चुकलं तर. अहो का असा सूर्य काढायले बरं आहे का दाजी?
हां.
फुलं आणायची कवा?
फुलं आणून दुपारी.
आणा की देवीला हाराय राहिलाय आजचा.
अरे आणून देवीला.
तेच बघा हे सूर्य कसा काढायले मी आता. माता बहिणीनं बघा सूर्य चालू आहे आता काढायला. बघा हे असं सूर्य काढते मी. हो का असा सूर्य काढलाय बघा. असा सूर्य आहे. आणि या इथं आमची तिकडं पार्वती म्हणते ती, पार्वती काढायची असं म्हणते ती आमची इकडं बरं का. इथं रानूबाई म्हणते ती. कोणी वेगळं वेगळं काढते काढते ते. मी हाय असं काढते बघा. देवीचं गाणं बी एक म्हणते.
ती कमरावर हात देऊन उभारलेली आहे. पार्वती म्हणजे ते आमच्या इकडं. तर ही अशी साडी ह्या निर्या काढल्या त्या बघा. हा पदर आहे, हा पदर आला इकडे हिचा पाय येत. सूर्याला कुंकू. गाणं म्हणते एक माता बहिणी, देवीचं गाणं म्हणते ऐका. माणसाला गप बसली आज ताई कशी म्हणते देवीचं गाणं एक. हे दोन काढते ती तर रानूबाई, पण दोन दोन बघितल्यात मी कोणा कोणाच्या पाटावर बरं का. आपण दोन काढू त्याला काय. देवीचं गाणं म्हणते ऐका. ये ग ये ग अंबिका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. ये ग ये ग रेणुका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी ठेवीते चुना, बाळ खेळू दे माझ्या अंगणा. ये ग ये ग अंबिका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. ये ग ये ग रेणुका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी हो का हे इथं आता इथं गायचं पाऊल काढते. हो काय असं येतं बरं का, हे गायचं पाऊल काढते तीच. ह्या काय असं येतं गायचं पाऊल बघा माता बहिणीनो. हे रानूबाई हे पार्वती म्हणते ते हे दोन दोन असते बघा. गाणं म्हणते. ये ग ये ग अंबिका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी ठेवीते चुना, बाळ खेळू दे माझ्या अंगणा. ये ग ये ग अंबिका करुण मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी ठेविते खाट, अशीच राहू दे आंबा तुझी मला साथ. या पानावरी ठेविते खाट, अशीच राहू दे आंबा तुझी मला साथ. ये ग ये ग अंबिका, करुण मी देते विडा तुला ग पानाचा. या पानावरी ठेवते सुपारी, आंबाली माझ्या घरी. या पानावरी ठेवते सुपारी, टेंभी आई आली माझ्या घरी. ये ग ये ग अंबिका, करुण मी देते विडा तुला ग पानाचा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बघा माता बहिणीनं पूजा कशी आहे बघा, पटली काही पूजा तुम्हाला आवडली का सांगा. बोला कुंडली कौरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. शंभो शिवशंकरा पार्वती पते शिव हर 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 महादेव. गुरुदेव दत्त. शाही शिर्डी बाबा की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे डोसरीचा उदे उदे टेंबी आईचं उदे उदे येळकोट येळकोट जय मल्हार.